नमस्कार, श्री ज्योतिष वास्तुविज्ञानतर्फे मी मंगेश कुलकर्णी, ASTRO vastu consultant. नवीन घर घेताना आपण कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार करावा या विषयावरती आम्ही मार्गदर्शन करत आहोत. तर आज नवीन बिल्डर लोक ज्यावेळेस आपल्याला प्लॅन देतात त्या प्लॅनवरती कुठल्या कुठल्या गोष्टी बारीक बघितल्या जातात किंवा आपली कित्येक वेळेला आपण चांगली प्रॉपर्टी फक्त दिसायला चांगली म्हणून आपण त्याकडे आकर्षित होतो आणि नंतर त्याच्यातून आपल्याला वाईट परिणाम काय मिळतात किंवा ते अशुभ कसे होते ते आपण आज या ठिकाणी प्रॅक्टिकली एक आपल्याकडे आलेला प्लॅन आहे त्या प्लॅनवरती आपण पाहणार आहोत. बघूयात.
आपण एक क्लायंटनी पाठवलेला प्लॅन जो आहे त्या प्लॅनवरती आपण डिस्कशन करणार आहोत. किंवा आपली माहिती नसतं, आपल्या दिशा उत्तर एवढंच बघून आपण पुढे जातो. आपली फसवणूक कशी होते किंवा आपल्याला धोका कसा होतो तर आपण या प्लॅनवरती पाहणार आहोत. हा बघा, एका घराचा प्लॅन, नवीन घराचा प्लॅन आहे. ही समोरची उत्तर दिशा आहे, मी ॲरो दाखवतो, ही घराची उत्तर दिशा आहे साधारणतः, ही पूर्व दिशा आहे, ही दक्षिण आहे आणि ही पश्चिम. पश्चिमेला याची घराची एंट्री आहे. या ठिकाणी साधारणतः हॉल आहे, या ठिकाणी किचन आहे, या बेडरूम्स आहेत 1, 2, 3 आणि 4 बेडरूम, 4 बेडरूम हॉल किचन आहे. आणि या ठिकाणी या टॉयलेटच्या दिशा आहे. दिसताना छान वाटतो हा फ्लॅट. प्रत्यक्षामध्ये vastushastra चा विचार करायला गेलं तर यामध्ये आपल्याला धोका कसा होतो बघा. तुम्हाला आता स्केल टाकल्यानंतर लक्षात येईल आपल्याला धोका कसा होतो. ही आपली vastushastra ची स्केल आहे. ही एंट्री आहे, पश्चिमेची एंट्री आहे, ही नॉर्थ आहे, पूर्व आहे, ही दक्षिण आहे. आणि नॉर्थ ईस्टच्या पदामध्ये बघा ENE आणि ENE या दोन पदामध्ये अत्यंत शुभ एनर्जी ज्या ठिकाणी डेव्हलप होते त्या एरियामध्ये टॉयलेट बाथरूम आहे. आणि SC आणि ESC या दोन पदामध्ये हे दोन टॉयलेट म्हणजे 2 आणि 2 4 टॉयलेट या घरामध्ये आलेले आहेत. मूळ पॉझिटिव्ह एनर्जी देणाऱ्या या नॉर्थ ईस्ट आणि SC दिशा आहेत, उपदिशा आहेत, त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम आलेले आहेत. त्यामुळे भविष्यात अशा वास्तूमध्ये अत्यंत त्रासदायक घटना घडतात. आरोग्याच्या दृष्टीने, आर्थिक दृष्टीने भयंकर लॉस होतो आणि भविष्यामध्ये अशा प्रॉपर्ट्या विकाव्या लागतात. तुम्हाला अशा प्रॉपर्ट्या विकताना सुद्धा खूप त्रास होतो. आपल्याला भविष्यामध्ये कुठलाही प्रकारचा धोका होऊ नये यासाठी आम्ही आमचा एवढा सगळा उठाठेव चालू आहे. तर भविष्यात आपण प्लॅन घेताना, नवीन प्रॉपर्टी घेताना या सगळ्या गोष्टींचा विचार बारकाईने करावा, कारण की आपण लाखो करोड रुपये आयुष्याची पुंजी आपण एकत्र करून आपण घर खरेदी करत आहोत. तर भविष्यामध्ये आपलं नुकसान होऊ नये एवढाच आमचा उद्देश आहे.
भविष्यात आपण लाखो करोड रुपये खर्च करून नवीन प्रॉपर्टी खरेदी करतो, नवीन vastu खरेदी करतो आणि त्या ठिकाणी आपण या गोष्टींचा जर विचार केला नाही तर त्याचे आपल्याला भविष्यामध्ये अत्यंत वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. या सर्व गोष्टींसाठी आम्ही श्री ज्योतिष वास्तुविज्ञानतर्फे नवीन प्रॉपर्टी खरेदी करताना प्लॅनवरती मोफत कन्सल्टिंग सुरुवात केलेली आहे. या गोष्टींचा आपण अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.